हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी मॉर्निंग जे रूटीन आहे माझं सकाळी, म्हणजे मी डब्बा वगैरे कसा बनवून देते वैभूच्या पप्पाला, स्वयंपाक कसा बनवते ते फक्त मी थोडंफार मी आज रूटीन माझं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ छान असणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला. तर आधी माझे सकाळी उठल्यापासून जे जे काय काम असतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे याच्यातून. तर मी आधी उठल्यावर खिडकी जे असते ते ओपन करते, त्याला जाळी असते, ती जाळी मच्छर जाळी ती वरती लावून ठेवते. त्याच्यानंतर खिडकी वगैरे ओपन करते, त्यानंतर मग बिछाना वगैरे आवरून ठेवते. तर मी आधी बिछाना मी बाहेरच ठेवायची, कारण आता पावसाळा संपल्यापासून मी आता आतमध्येच ठेवते कपाटामध्ये. तर कपाटामध्ये पण तुम्हाला पसारा दिसत असेल तर मला कपडे आवरायचे आहेत, कारण मी जसं मला वेळ भेटतो आठवड्यातून तसं मी कपाट आवरते. पण कसं होतं माहिती आहे, वैभूच्या पप्पा घाई गडबडीत कपडे घेतात, त्याच्यामुळं इकडचे तिकडे कपडे होतात आणि माझी पण कधी कधी घाई असते, त्याच्यामुळं ते होऊन जातं सगळ्यांचं तसं. तर ते पण आवरायचं आहे मला कपाट. तर मी बिछाना आतमध्येच ठेवला कपाटामध्ये. त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टी असतात, कपडे वगैरे काय असतील ते धुवायला वगैरे धुवायचे, ते मी ठेवते एका ठिकाणी बादलीमध्ये. त्यानंतर मग कचरा वगैरे काढायचा असतं तर मी कचरा आधी काढून घेते. बिछाना वगैरे आवरल्याच्या नंतर मी आधी कचरा काढते, कारण मेन गोष्ट माझी असते की कचरा काढला की मला, तर मी आधी कचरा काढून घेते.
छान वाटतं आणि एकदम मनाला प्रसन्न वाटतं घरातला कचरा काढल्याच्या नंतर.
तर की आणि जेव्हा माझे स्वयंपाक वगैरे होतो त्यानंतर मग मा किचन वट्टा वगैरे क्लीन करते आणि त्यानंतर मग फरशी वगैरे पुसते, ते मी नंतर करते ते काम. ते नंतर मी रूटीन तुम्हाला ते पण मी शेअर करीन जेव्हा म्हणजे वैभूच्या पप्पा जेव्हा कामाला जातात आणि त्यानंतर मग माझी काय कामं असतात ते पण मी तुम्हाला दाखवेन. ह्याच्या आधी मी दाखवलेलं, जिथं मी आधी पहिल्यांदा राहत होते ना तिथं मी दाखवायचे, पण आता मी ह्या नवीन रूममधलं नाही दाखवलं रूटीन, तर मी दाखवेन. आणि त्यानंतर मग माझ्या आंघोळी झाली कचरा वगैरे काढल्याच्या नंतर, आणि मग देवपूजा पण केली मी आणि मग स्वयंपाकाला आज बनवणार होती मटकीची भाजी, म्हणजे मोड आलेली मटकीची भाजी.
तर मी लागली.
आणि चपाती. तर आजचा म्हणजे सकाळचा स्वयंपाक होता मटकीची भाजी आणि चपाती. तर दुपारी पण इतकं काही जास्त जेवण वगैरे बनवायचं नव्हतं, कारण रात्रीचा भात होता जास्तीचा, तर तो मी फक्त गरम करून घेणार होते. मी गरम कसा करते, फक्त तेल टाकते आणि फक्त लसूण आणि त्याचा भात मी गरम करून घेते. त्याच्यामध्ये काहीच टाकत नाही मी, हळद नाही, मसाला पण टाकत नाही आणि मीठ पण टाकत नाही. फक्त मी थोडंसं तेल आणि लसूणमध्ये फक्त मी फ्राय करून घेते रात्रीचा भात, छान लागतो. आणि डाळ पण बनवायची होती, म्हटलं नंतरच बनवेन, कारण नऊ वाजलेले तेव्हा, तर म्हटलं आधी सकाळचा जो काय नाश्ता आहे तो बनवून घ्यावा. तर मी ते बनवत होते. तर बघा इथे मटकीची भाजी फोडणी वगैरे देऊन झाली माझी. आणि त्यानंतर मला ते मोड आलेली जी मटकी आहे ती मग वैभूला थोडी गरम करून देते तेलामध्ये, थोडंसं तेल टाकते आणि मटकी भाजून घेते त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकते. तर तिला ते खूप आवडतं आणि ती आवडीने खाते हे मोड आलेली मटकी, आणि मला पण खूप आवडते, मी पण खाते तिच्यासोबत. तर मी जेव्हा मोड यायला ठेवते मूग किंवा मटकी, तर मी थोडंफार असं भाजण्यासाठी ठेवते आणि खूप टेस्टी लागतं. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कोणाकोणाला आवडत असेल त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा, मला हे असं खायला खूप आवडतं. तर बघा असं भाजून घेते मी आणि तिला देते.
आवडीने खाते ती, तिला खूप आवडतो.
तर ती
वैभूला दिलं ते खायला आणि त्यानंतर मग मला पीठ मळायचं होतं, तर मी पीठ मळायला घेतलं. आणि मी शक्यतो काय करते, आधी मी पीठ मळून ठेवते आणि मग पीठ मळून झाल्याच्यानंतर मी पीठ ठेवते दहा पंधरा मिनटं आणि भाजी बनवून घेते. पण मी आज उलटं केलं, मी आज भाजी आधी बनवली आणि नंतर पीठ मळायला घेतलं आहे. पण आज वैभूच्या बाप्पाला काय कामाला वगैरे जायचं नव्हतं, सध्या कामं नाही आहेत त्याच्यामुळं घरीच आहेत. तर मी सावकाश करत होते सगळ्या गोष्टी. तर जेव्हा ते कामाला जात आहेत ना तेव्हा मी आधी भाजी बनवून घेते आणि मग नंतर सॉरी आधी मी पीठ मळून ठेवते. पीठ मळून ठेवल्याच्या नंतर आत भाजी बनवते आणि भाजी झाल्याच्यानंतर मग चपाती लाटते. आधी चपाती लाटून मी परातीत ठेवते सगळ्या आणि मग नंतर मी चपाती भाजायला घेते. असं माझं रुटीन असतं, पण मी आज उलटं केलं सगळं. तर आज ते घरीच होते तर सगळ्या गोष्टी आरामात असतात, घाई नव्हती काय, तर मी सगळं आरामातच करत होते. तर भाजी माझी तिथे शिजत होती मटकीची भाजी आणि त्याच्यामध्ये मी पाणी कमीच टाकलं, फक्त वाफेवर मी शिजवून घेणार होते. आणि कडधान्य जे असतं ना त्याच्यामध्ये पाणी जास्त नाही टाकलं ना तर छान लागतं आणि वाफेवर शिजवून घ्यायचं खूप छान लागतं. आणि मटकीची डाळीची भाजी तर खूपच छान लागते. आणि मी आत्ता आत्ता म्हणजे लग्न झाल्यावरती मटकीची डाळीची भाजी मी आत्ता खाते, कारण मला आधी मटकीची डाळ माहिती पण नव्हती, फक्त मला डाळ माहिती होती लाल मसूर.
मूग डाळ आणि बाकीच्या काही कडधान्य वगैरे असतात तेवढ्याच डाळी माहीत होत्या. मी जास्त कोणती डाळ खात नव्हती. जास्त करून ना त्यांच्या गावाकडे तिकडे खूप खाल्ली जाते मटकीची डाळीची भाजी. तर मी आधी खात नव्हते, पण आता तर त्यांच्यामुळे सवय लागले आणि खूप टेस्टी लागते. भातासोबत जरी खाल्ली ना सुकी भाजी तरी खूप टेस्टी लागते. डाळ जरी नसली जरी त्या भाजीसोबत खाल्लं ना खूप छान लागतं. तर बघा भाजी झाली, भाजी उतरून ठेवली आणि त्यानंतर मग मला चपात सॉरी चहा बनवायचा होता. तर मी दोन कपाचा चहा मी ठेवला. तर मला सकाळ सकाळ आंघोळ केली ना का मला थोडाफार तरी चहा लागतो, जरा फ्रेशनेस येतो. तर मी चहा पितेच थोडाफार. आणि मला मी आधी पण सांगितलं आहे, मला दुधाचा चहा आवडत नाही, मी फक्त काळा चहा पिते. तर काळा चहा बनवून झाला आणि दुधाचा चहा पिला तरी मला आवडतच नाही, कारण खूप त्रास होतो त्याच्याने मला. तर मी कोराच चहा पिते आणि कोरा चहा पिल्यावरच मला छान वाटतं. तर मी दिवसातून एकदा तरी पिते चहा. सकाळचाच पिते, संध्याकाळचं कधी टॅ भेटलं तर पिते, नाही तर नाही पित. तर बघा मी त्या आधी चपात्या मी लाटून आधी परातीत ठेवते सगळ्या, म्हणजे आधी लाटूनच ठेवते आणि मग नंतर भाजते. कसं होते माहिती आहे, मग तेवढा गॅस पण आपला वाचला जातो आणि पटापट होतात ह्या सगळ्या गोष्टी. म्हणून जेव्हा मी वैभूच्या बाप्पा कामाला जातात ना तेव्हा पण मी हीच पद्धत वापरते आणि मला छान वाटतं असं.
ते मला जमत नाही जे चपाती लाटून पटापट तव्यात टाकून परत तव्यातली पण बघायची आणि इकडे पण लाटायचं ते.
करपली जाते. तर मला ही पद्धत सोपी वाटते, तर मी अशा पद्धतीने चपाती बनवते. तर मी आधी सर्व लाटून घेते, लाटून झाल्याच्या नंतर मग भाजून घेते, मग चपाती शेवटी भाजून घेते आणि पटापट होतं, झटपट होतं आणि छान वाटतं मला अशी पटापट चपात्या लाटायला. तर मला बाकीची पण कामं होती, पण म्हटलं आधी स्वयंपाक बनवून घ्यावा आणि मग नंतर ते बाकीची कामं करावी. तर मी ते रुटीन पण तुम्हाला शेअर करेन नंतर, म्हणजे वैभूच्या बाप्पाला डबा दिल्याच्या नंतर, नाश्ता झाल्याच्या नंतर माझं काय रुटीन असतं ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि प्लीज कमेंट करून सांगत जा की ताई तुझं routine vlog शेअर कर, तर मी नक्की शेअर करेन. आणि मला न आवडतं, पण कोण कमेंट वगैरे काय करत नाही, इतकं प्रेम दाखवत नाही ना, तर असं वाटतं की माझे व्हिडिओ आवडत आहेत की नाही कोणाला काय माहीत. त्याच्यामुळं मी शक्यतो ना अशी मनामध्ये भीती वाटते की बाबा माझे व्हिडिओ व्यवस्थित असतात ना, मी व्यवस्थित बोलते ना, असं वाटतं मनाला. तर प्लीज कमेंट करत जा, जे कोण माझे व्हिडिओ बघतात ना त्याने. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज कमेंट करून सांगा की ताई हो व्यवस्थित असतात तुझे व्हिडिओ. तर मला आणखीन व्हिडिओ बनवायला आणखीन छान वाटेल, मी आणखीन रुटीनचे व्हिडिओ माझे शेअर करेन. तर प्लीज मला कमेंट पण करत जावात.
तर मी हे सकाळचं रूटीन दाखवलं आहे तुम्हाला. जर तुम्हाला आणखीनच व्हिडिओ हवे असतील रुटीनचे, बाकीच्या रुटीनचे, तर मी तुम्हाला तेही मी शेअर करेन. तर प्लीज मला कमेंट करून पण सांगत जा की ताई हो तुमचे व्हिडिओ चांगले असतात, किंवा काही चुकवत असेल ते पण मला कमेंटमध्ये सांगा, मला वाईट नाही वाटणार, कारण मी त्या गोष्टी मी सुधारण्याचा प्रयत्न करेन आणि सुधरवीन त्या गोष्टी. तर मला कळलं पाहिजे की माझं काय चुकतं आहे व्हिडिओमध्ये, व्यवस्थित दिसतंय ना की व्यवस्थित माझा आवाज येतो आहे ना, मी हे सर्व व्यवस्थित करेन, म्हणजे जे काय चुकत असेल ते. तर प्लीज तुम्ही कमेंट करून पण मला सांगत जावात. तर मी लाईव्ह पण घेते दररोज रात्री आठ वाजता लाईव्ह घेते. जे कोण माझा व्हिडिओ पाहत असतील ना, बघत असतील, तर त्यांनी प्लीज लाईव्हला पण या. मी पोस्ट टाकले आहे ह्याच्या आधी पण मी लाईव्ह घेते आठ वाजता, पण काल मला जमलं नाही लाईव्ह घ्यायला, कारण माझं डोकं खूपच दुखत होतं त्या.
आणि जे कोण माझे व्हिडिओ पाहत असतील, ज्यांनी माझ्या व्हिडिओला म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल ना, तर त्यांनी बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून मी लाईव्ह घेईन ना तेव्हा मोबाईल तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल लाईव्हची, तर तुम्ही तस त्या प्रकारे तुम्ही याल. तर मी अशी कधी पण घेते आणि कुणाला जर नोटिफिकेशन गेलेच नाही तर कोण कसं जॉईंट होईल ना लाईव्हला, त्याच्यामुळं बेल आयकॉनवर पण क्लिक करा. मी जेव्हा लाईव्ह घेईन तेव्हा नोटिफिकेशन येईल तुमच्या मोबाईलमध्ये, तर तुम्ही याल माझ्या लाईव्हवर. तर आधी बेल आयकॉनवर पण क्लिक करा जर सबस्क्राईब केलं असेल तर. आणि खूप सारं प्रेम द्या माझ्या व्हिडिओला पण प्रेम द्या, आणि प्लीज मा मी जे लाईव्ह घेईन त्या लाईव्हला पण या सर्वांनी, आणि तिथे पण खूप सारं प्रेम द्या आणि सपोर्ट करा मला.
आणि परत एक दिवस झाला माझा गॅप पडला आहे व्हिडिओचा, एक का दोन दिवस गॅप पडला आहे, कारण तब्येत बरं वाटत नसल्यामुळं ना व्हिडिओ शूट पण करणं झालं आहे ना, आणि कसं डोकं दुखत असलं आणि चक्कर येत असले ना मला सुचत पण नाही का.
तर
मनामध्ये असते की व्हिडिओ बनवायचा आहे मला, काय ना काय शूट करायचं आहे, पण ताकदच नसेल आणि काय सुचतच नसेल ना तर काहीच गोष्ट होत नाही पुढे. तर मी आधी दवाखान्यात जाऊन आले, म्हणजे परवाच्या दिवशी वैभवचे पप्पा होते त्यावेळी पण घरी, तर दवाखान्यात तर दवाखान्यात गेले, कारण डोकं खूपच दुखतं. संध्याकाळ झाले ना की अचानक डोकं दुखायला लागतं, बारीक बारीक दुखतं आधी, आणि मग नंतर गोळी घ्यावी लागते मला, कारण जास्त दुखायला लागलं ना की काहीच सुचत नाही. म्हणजे मला इतका त्रास होतो ना, असं वाटतं मला काहीच काम करायचं नाही, मला फक्त आराम झोपायचा आहे फक्त, असं होतं. आणि ह्या लाईटीचा पण, जे आपण लाईट लावतो ना त्या लाईटीचा पण मला त्रास होतो डोळ्यांना, आणि झोंबतात डोळे अक्षरशः, इतका त्रास होतो. आणि मोबाईल पण समोर घेऊसं वाटत नाही, इतका त्रास होतो. तर मला असं वाटते की मला चष्मा पण लागला आहे बहुतेक, तर मला डोळे पण चेक करायचे आहेत एकदा, कारण कंटिन्यू तो त्रास चालू झाला आहे आणि डोळे पण झोंबत आहेत, म्हणजे मला असं वाटते की चष्माच लागला आहे. तर चक्कर पण येते त्या मानाने मला असं वाटते की रक्त पण कमी झालं असेल, कारण ह्याच्या आधी पण मी जेव्हा रक्त चेक केलेलं ना तेव्हा
दहाच्या वरती पाहिजे ना आपलं हिमोग्लोबिन, तर माझं नऊ आहे, म्हणजे कमी आहे. तर त्यांनी गोळ्या दिलेल्या, आयरनच्या गोळ्या, तर मी घेतलेल्या त्या गोळ्या, म्हणजे कोर्स मी कंप्लीट केलेला. त्याच्यानंतर पण मला जायचं होतं चेक करायला, पण ते काय जमलं नाही. पण आता परत गेलेलं ना, तर डॉक्टरने सांगितलं आहे रक्त चेक करायला, ते करायचं आहे. मी अजून रक्त नाही दिलं आहे, कारण खूप त्रास होत होता मला, म्हणून मी दिलं आहे नाही. म्हटलं की दोन दिवसानंतर मी जाईन परत आणि तेव्हा देईन, कारण खूपच त्रास होतो आहे, त्याच्यामुळं म्हटलं की नंतर देते रक्त चेक करायला. तर गोळ्या दिल्या त्याने, डोकेदुखीची गोळी दिले, आयरनचे पण गोळी दिले, तर त्या गोळ्या घेते मी आता. तर थोडंफार बरं वाटतं. आणि गोळी घेतलेला का बरं वाटतं, आणि गोळी जर नाही घेतली ना तर खूप त्रास होतो. आणि बाम जरी लावला विक्स वगैरे त्याच्याने पण राहत नाही डोकं, इतका त्रास होतो. तर वैभव पोटात असताना पण खूपच कमी झालेलं रक्त. जेव्हा ती सातवा महिना चालू होता मला, तेव्हा पण खूपच कमी झालेलं रक्त, म्हणजे सहा फक्त होतं, दहाच्या वरती पाहिजे ना, नऊ तरी पाहिजे, तेव्हा फक्त सहा होतं. तर मला आयरनचं इंजेक्शन मी कंपल्सरी घ्यायचे, म्हणजे आठवड्यातून मी दोनदा जायचे आणि सलाईन वगैरे लावून यायचे. तर मला ते आयरनचं इंजेक्शन कंटिन्यू घ्यावं लागत होतं, म्हणजे एक दोन महिने तरी मी त्या आयरनचं इंजेक्शन घेतलं. तेव्हा कुठे दोन पॉईंट वाढले, म्हणजे तेव्हा आठ झालेले जेव्हा माझी डिलिव्हरीची वेळ आलेली तेव्हा. तर असा प्रॉब्लेम झालेला. तर आता पण कमी जास्त होतं, पण मला ते चेक करावं लागतं. आणि मला कंटिन्यू आता ते गाजर आणि जे रक्ताचे पदार्थ आहेत ते खावे लागणार आहेत, रक्ताचे जे काय आहेत ते. तर बघा माझं चपाती वगैरे बनवून झालं आणि हे होतं morning routine. तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज कमेंट करून पण सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बाय.